प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांचा एक सुंदर अभंग आहे. तो अभंग ज्या व्यक्तीला समजला आणि त्या अभंगावरती जर त्यानं स्वतःचं जीवन जगायला सुरुवात केली तर खऱ्या अर्थानं मी म्हणेन की त्याला भक्तीचं मर्म समजलं, भक्तीचं वर्म समजलं आणि खऱ्या अर्थानं तो भक्तीला जगायला शिकला. पण बोटावर मोजण्या इतक्या लोकांनाच तो अभंग खरं तर जगता येतो. तो अभंग असा आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम मंगळ, भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेद भ्रम अमंगळ. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत की हे जग आहे ते एका प्रभू परमात्म्याचं, एका ईश्वराचं, एका विश्वविधात्याचं आहे, एका निर्माणकर्त्याचं आहे, एक ईश्वरानं बनवलेलं एक विश्व आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळेच एका परमात्म्याची लेकरं आहोत. आणि हे विष्णुमय जग आणि त्या जगात वावरणारे आम्ही कशाला भेदाभेद करतोय? आणि तो भेदाभेद असा तसा नाही आहे, तो सर्वात मोठा तुमचा भ्रम आहे आणि तो भ्रम साधा नाही आहे तर अतिशय घाणेरड्या पद्धतीचा भ्रम आहे. भेदाभेद भ्रम अमंगळ, अमंगळ म्हणजे अतिशय घाणेरडा वाईट असा भ्रम तुमच्या डोक्यामध्ये आहे. तुम्ही तसा भेदाभेद करू नका. का करू नका? तर विनवणी पण केली तुकोबारायांनी, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. तुम्ही जे जे कार्य करताय ते सत्य कार्य करा, तुमची वर्तणूक सत्य ठेवा आणि सत्याला अवलंबूनच जीवन जगा. आणि तुम्ही भागवत भक्त आहात, तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही. तुकोबाराय म्हणतात, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. आणि सत्यानं जर जगायचं म्हटलं तर तुकोबाराय म्हणतात की कोणाचाही द्वेष करू नका, कोणाचाही मत्सर करू नका.
कोणाही जीवाचा न घडावा मत्सर. तिसरं चरण, कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनांचे. तुकोबाराय समजावतायत की कोणत्याही जीवाचा मत्सर करू नका, द्वेष करू नका, कारण मला ते चैतन्य बाबांकडून म्हणजे सद्गुरूकडून वर्म समजले. वर्म सर्वेश्वर पूजनांचे, सर्वांमध्ये ईश्वराचं रूप आहे, सर्व ईश्वराची रूपं आहेत आणि सर्वांना आदर देऊन सन्मानानं सत्कारानं पूजनीय सर्वच आहेत आणि तेवढाच सर्वांना आदर भेटला पाहिजे, सर्वांना तेवढाच सन्मान भेटला पाहिजे. वर्म सर्वेश्वर पूजनांचे. पुढे तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे एका देहाचे अवयव. किती सुंदर सांगितलं बघा. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भाव पावे. तुकोबाराय म्हणतात की एका देहामध्ये अनेक अवयव आहेत. जर बोट कापलं तर पाणी डोळ्यातूनच येणार, जर ठेच लागली पाणी डोळ्यातूनच येणार. अहो, अवयव वेगवेगळे जरी असले तरी कनेक्शन एका जीवाशी जोडलेलं आहे, तसं परमात्म्याशी सर्वांचं कनेक्शन जोडलेलं आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचा आंबा डोळ्यांनी पाहिला, पण डोळे तिथपर्यंत जाऊ शकत नाहीत म्हणून पाय गेले, पण पाय तोडू शकत नाही म्हणून हाताने तोडले, हात खाऊ शकत नाहीत म्हणून तोंडानं खाल्लं, तेवढ्यात त्या आंब्याचा मालक तिथे आला आणि पाठीवरती रपाटे बसले. पाठ म्हणते माझा काय दोष आहे, पण पाठीवरती रपाटे बसल्यानंतर पाणी पुन्हा डोळ्यातूनच आलं. सुरुवात डोळ्यापासूनच झाली होती. आता पाठीवर रपाटे दिल्यानंतर पाणी डोळ्यातनंच का येतं? सुख दुःख जीव भाव पावे. तुकोबाराय म्हणतात की सुख दुःख काय असेल त्याचं कनेक्शन जीवाशी आहे, जीवात्म्याशी आहे. म्हणून सांगण्याचा भावार्थ असा की संपूर्ण जग हे विष्णुमय आहे, संपूर्ण जग एका प्रभू परमात्म्याचा आहे. एक नूर है सबके अंदर नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन प्रभू की रचना सारी है. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणाल्या, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. ज्याला हे वर्म समजलं, ज्याला हा ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म समजलं, त्याला समजलं की सगळं काय आहे ते एका ईश्वरामुळं आहे. जेव्हा संत शिरोमणी नामदेव महाराजांना खेचर स्वामीकडून तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म समजलं, तेव्हा त्या म्हणाल्या, माऊली म्हणाल्या, ज्ञानेश्वर माऊलींना जेव्हा वर्म समजलं किंवा संत शिरोमणी तुकोबाराय यांना वर्म समजलं, तेव्हा तुकोबाराय म्हणाले की तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणूनी शरण आलो, मेघाने वर्षावे पर्वती बैसावे, वायूने विचरावे सत्य तुझे, नामा म्हणे काही न हाले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा. किंवा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळिता. सगळ्या जगाला चालवणारा, बोलवणारा, डुलवणारा आत्मा सुद्धा, परमात्मा सुद्धा माझ्या इशाऱ्याने चालतो. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, इंसान अपना चेहरा खूब सजाता है जिस पर दुनिया की नज़र होती है, मगर आत्मा को सजाने की कोशिश कोई नहीं करता जिस पर परमात्मा की नज़र होती है. आणि त्या आत्म्याला सजवायचं म्हणजे आत्म्याचं मिलन परमात्म्याशी सद्गुरूच्या कृपेनंच होऊ शकतं आणि तेव्हाच आत्मा खरं तर सजला जातो. आणि त्या आत्म्याला सजवायचं असेल तर या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या सद्गुरू, वर्तमान सद्गुरू, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तुम्हाला तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून सांगून तो ज्ञानाचा इशारा देऊन तुमच्या आत्म्याचं मिलन परमात्म्याशी करून देण्याचं महान कार्य आज विश्वामध्ये होतंय. म्हणून आज निरंकारी मिशनच्या वतीनं की सर्वांमध्ये ईश्वर आहे, सर्वांच्या सेवेमध्ये ईश्वर आहे, म्हणून आज आषाढी वारीला गेलेले लाखो भाविक त्यांच्यासाठी खरं तर डिस्पेन्सरी म्हणजे दवाखान्याची सोय संत निरंकारी मिशननं मोफत केलेली आहे. संत निरंकारी मिशन आषाढी वारी झाल्यानंतर सुद्धा सगळा जेवढा कचरा आहे तो साफसफाई करण्याचं पण महान कार्य करतं. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानं एवढंच लक्षात घेतलं पाहिजे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.